रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला, म्हटलं फडणवीसांना सांगितलं मी कुठच्याही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे. तर मला म्हणाले मी लगेचच करतो. आणि त्यामुळे आता मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल तुम्हाला.
नाही हो ताई, सकाळी केव्हा 7 वाजता माझा भाऊ ते मुलगा गेलेला आहे शोधायला तिकडं.
अरे बाप रे, हे तर हद्दच आहे या लोकांची.
अहो जाणं येणं ठीक आहे, पण त्या बाळाची किती हेंडसाळ होती हो.
किती ढीठपणा आहे हा, किती ढीठपणा आहे,
त्याच्या बाळाची किती हेंडसाळ होती हो.
किती एक्झॅक्टली
किती किती हो. काय आई कुठे त्याची आई तर मेली तर मेली मेली त्याची आई, पण त्याची सुद्धा वरात काढतात हो ह्या गावातून त्या गावात.
हा काय फालतूपणा आहे.
काय
ही कसली थर्ड क्लास माणसं आहे ती. कुठून आपल्याला शोधलं हो, इतकी बेकार माणसं आहे ती, किती बेकार माणसं आहे ती.
त्याला आणखी काय म्हणायचं मी?
दादा तुम्ही आता मला थोडा वेळ द्या, मला
अहो माझ्या मुलीला नाही पण माझ्या नातवाला तरी ताब्यात द्यावं.
नाही नाही थोडा वेळ द्या मला. कुठच्याही परिस्थितीत आपण त्याला शोधून काढू, नाही तर मी जाईन तिथे आणि अख्खं शोधून आपण बाळ परत आणून देते तुमच्याकडे. तुम्ही बिलकुल काळजी नका करू, बिलकुल नका करू.
ठीक ठीक.
आणि मला एक सांगा, कोण हे जलिंदर सुपेकर कोण होते? यांचे नातेवाईक आहेत, मुलाचे मामा आहेत
हा ते हा मामा आहेत सुपेकर म्हणून.
ते, IG आहेत ते,
हा कमिशनर म्हणतात ते, कमिशनर आहे म्हणून असं ऐक.
IG हा inspector general of police prisons आहेत ते, संभाजीनगरला राहतात ना?
अहो मॅडम, आम्ही या क्षेत्रातलं काय आम्हाला माहिती नाही, कधी कोर्टाची पायरी चढलो नाही, कधी पोलीस स्टेशन माहित नाही. आणि हे माझ्या मागे लागले बघा काय.
हो, I know, I know. नाही, हे मी का विचारते दादा, कारण मग त्यांना पोलिसांची मदत आहे की नाही हे बघायला मी विचारते.
हो हो मदतच आहे, त्यांची मदत आहे, त्यांचीही मदत आहे. पहिल्या सुनाच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं.
आणि ते मला त्या सुनेचा नंबर पाठवू शकाल तुम्ही, मोठ्या सुनेचा?
हो पाठवतो, माझ्याकडे नाही, माझ्या दाजींकडे आहे.
प्लीज. हा चालेल, मला प्लीज पाठवा, मी तिच्याशी पण बोलते. या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला सगळ्यांना, सरळ करायचंय.
बर
अद्दल, आयुष्याची अद्दल घडली पाहिजे.
ठीक ठीक.